मित्रांनो, जागतिक पर्यटन क्षेत्रात सध्या क्रूझ उद्योगाची वाढ वेगाने होत असून विशेषतः तरुण पिढी ही सुट्ट्यांचा आनंद उपभोगण्यासाठी क्रूझला प्राधान्य देत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये आज माहिती घेणार आहोत जगातील सर्वात मोठ्या क्रूझ जहाजाची. जगातील सर्वात मोठे क्रूझ जहाज Icon Of The Seas हे आपल्या पहिल्या सफरीवर निघाले आहे. Icon Of The Seas हे आयकॉन वर्गाचे प्रमुख जहाज असून हे जहाज रॉयल कॅरिबियन इंटरनॅशनल RCI ग्रुपसाठी बनवलेले क्रूझ जहाज आहे. रॉयल कॅरिबियन ग्रुपच्या मालकीचे हे क्रूझ 7 दिवसांची कॅरिबियन बेटांची सफर करणार आहे. त्यामुळे त्याच्या प्रवासाबद्दल जगभरात उत्सुकता आहे. 27 जानेवारीला USमधील पोर्ट मियामी येथून या जहाजाचा पहिला अधिकृत प्रवास सुरू झाला. या जहाजात एकूण 2350 क्रू मेंबर्स असून 7600 प्रवासी यातून प्रवास करू शकतात. Icon Of The सीजमध्ये 7 स्विमिंग पूल आणि 6 वॉटर स्लाइड्ससह 20 मजले म्हणजे डेक्स आहेत. कंपनीचा दावा आहे की इतर जहाजांच्या तुलनेत या जहाजात सर्वात उंच धबधबा, सर्वात उंच वॉटर स्लाइड्स आणि सर्वात मोठा वॉटर पार्क आहे. या सर्व वैशिष्ट्यांमुळे समुद्र सफारीची आवड असणाऱ्या जहाजप्रेमींमध्ये क्रूझबद्दल कमालीचे कुतूहल आहे. या जहाज बांधणीसाठी सुमारे 2 अब्ज डॉलरचा खर्च झाला आहे. मात्र या क्रूझमध्ये इंधन म्हणून वापरलेल्या LNGमधून मिथेन वायूचे अधिक ज्वलन होते. त्यामुळे काही वायू वातावरणात जाण्याची शक्यता आहे. जहाजांमधील पारंपरिक सागरी इंधन तेलापेक्षा LNG हरितगृह वायूचे 120% अधिक उत्सर्जन होऊ शकते असा अंदाज आहे. यापूर्वी ICCTच्या अहवालातही LNGवर चालणाऱ्या जहाजांमधील मिथेनचे उत्सर्जन सध्याच्या नियमांपेक्षा अधिक असल्याचा दावा करण्यात आला होता. क्रूझमधील मिथेनच्या उत्सर्जनाची भीती पर्यावरण तज्ज्ञांना असली तरी Icon Of The Seas आधुनिक जहाजांसाठी आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा 24% अधिक ऊर्जा कार्यक्षम असल्याचा दावा कंपनीने केला आहे. 2035पर्यंत शून्य उत्सर्जन करणाऱ्या जहाजांची निर्मिती करण्याचे कंपनीचे उद्दिष्ट आहे. मिथेन हा हरितगृह वायू असून गेल्या 20 वर्षात वातावरणात कार्बन डायऑक्साईडपेक्षाही 20 पट अधिक उष्णता मिथेनमुळे निर्माण झाली आहे. तापमानवाढ कमी करण्यासाठी हे उत्सर्जन कमी करणे महत्त्वाचे आहे. शेवटी स्वतःचा आनंद उपभोगण्यासाठी आपण कुठेतरी निसर्गालाच दंड देत नाही ना, याचाही विचार करायला हवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि प्रज्ञान या चॅनलला सबस्क्राईब करा.